नमस्कार सर्वांना. तर चला, आज बघा माशाची पार्टी आहे. तर आमच्या भाऊजीनी, माझ्या दिरांनी एवढे मासे पकडून आणलेत सकाळी सकाळी आमच्यासाठी फ्रेश. हे उचलून दाखवा भाऊजी.
नाही नाही, हे दाखवतोय बघा.
हे का?
जयूला आणलेला आहे, पकडलेलं आहे सकाळ सकाळच्या पारी.
लय मोठा आहे, लय मोठा आहे. थांबा.
हे बघा.
थांबा, हे बघा, लय मोठा आहे. थांबा, फ्रेश दिसेना.
5 किलोचा आहे.
हे बघा, लय मोठा आहे, पण कॅमेऱ्यात असा दिसतोय 4-5 किलोचा असेल ह्यो.
जयूला खायचं होतं, डॉक्टरने सांगितलं मासे घाला म्हणून आम्ही सकाळ सकाळच्या पारी मासे.
हे बघा. तर तर बघू शकता. चला, जावाई बापू दाखवतील, ठीक आहे.
हा. हे बघा, आम्ही सकाळ सकाळी पारी मी आणि माझा बारका भाऊ मासे पकडायला गेलो होतो. तर जयूला सांगितले की मासे आणून घाला म्हणून, तर आम्ही स्वतः पकडून त्याला आणलेले आहे. इथं कृष्णा रिव्हर आहे. त्यामधनं हे फ्रेश मासे आहेत, तर मॉर्निंगला आम्ही पकडलेलं आहे. ठीक आहे, मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही जाऊन पकडून आणलेलं आहे. हे बघा, हे चांगले फ्रेश.
लय मोठे आहेत, तुम्ही बघू शकता.
हा 5 किलोचा आहे आणि हा 1 किलोचा आहे. असे अजून आहेत खाली. खाली दाखव बरं. हे बघा.
तर बघा, मी लांब केलाय कॅमेरा, कारण फट तिची मुडली तर काय करू?
ठीक आहे.
ओ नो. तर बघा, आता आमचे सासरे बुवा आहेत ना मामा, ती सोलून काढतील बघा. तर सोलून काढल्यावर तुम्हाला दाखवतो कशी सोलतेत. ठीक आहे मामा आमचे. तर बघा, एवढं मोठे मासे विकत आणाय गेलं तर किती किती तास लागलं पंडित काढायला हो?
ह्यो बाहेर मासा काढायला अर्धा तासाच्या वर लागला, कारण गळाला एवढा मोठा मासा
बघितलं का? मासा येत नाही, उचलता येईना मला एवढा मोठा मासा. ओ नो. तर चला, माशाला सोलायला स्टार्ट करू. ठीक आहे. माशाची पार्टी पहिली लई खायची, आता मासा खाण्याचं मन करत नाही, पण हा खायचा नक्कीच ह्यातला एक पीस आपण. ठीक आहे, माझ्यासाठी घेऊन आलेत, नाहीतर विकतच आणतेत प्रत्येक वेळी. आज भाऊजींनी टाइम काढलेला आहे आमच्या सोबत म्हणजे एन्जॉय करण्यासाठी.
सोना.
हा.
ये देखो.
के?
Fish, fish.
Fish, fish भिवून बघा काय येऊ. हे बघा.
मैं
हा बघा.
ये बघा, हाँ. ये देखो, ये फिश, ये फिश है, फिश. ये देखो, ये फिश है, फिश.
बघा.
ये बघ, फिश.
फिश देखो किशा.
ये जिंदा है ये.
बच्चा खाएगा बच्चा.
हाँ.
तर चला, पाण्यात ठेवू द्या आता. ठेवा पंडित.
हे, त्याला पाणी आण रे, पाणी, पाणी.
पाणी आणि पाणी. तोंड फाडायला लागले, चांगलं वाटत नाही. तर चला, आता सोलताना आमची सासरी बुवा सोलतेली आणि भाऊजींचं काम झाले तर का नाही, आता आमचे मामा सोलतील. ठीक आहे, माझ्यासाठी आणलेत, पण जावाई बापू माझं नाव घेते, तर जावाई बापूंचं काम आहे. तर जावायला पाण्यात ठेवूया थोडा वेळ एकदम.
अजून एक आण, अजून एक आण.
अजून ती बघा, पाण्यात ठेवायला लागली. किती मोठी माशी! आणि आता कसं माहितीये का, आपण तिकडे दिल्लीत घेतो की, पण खूप ही असतं, चवच नसती. तर चला, किशा बघा चप्पल घालून, किती मोठी चप्पल घातली. हो नो. तर चला, हे का साफसफाई केलेली आहे. मोठा मासा आहे हा, पतीला भरलेला आहे. ही काय म्हणते त्याला, घम्यालं. मग ही आहे दुसरे. तरी सगळे अशी साफसफाई खूप छान धुतलेलं आहे आणि मिठाचं पाणी टाकून का नाही, मीठ टाकून परत पाण्यात आणि हे ठेवलेलं आहे असं. तर चला, आता भाजी बनवू आपण, म्हणजे भाजी म्हणजे कालवण, ठीक आहे. भाजीचा प्रश्न खूप वेगवेगळा येतो, म्हणजे शब्दात बनतं. तर चला, मीच बनवणार आहे. तर आता ही बनवते मी माशाचं कालवण, ठीक आहे. अजून भाऊजी आमची मच्छीमार गेलेत, <laughs> मच्छी मारायला गेलेत. लई हसते मी तर, त्यांच्यासोबत खूप मस्ती करते, ठीक आहे. तर मसाले बनवलेले आहेत, कांदा चिरून घेतला आहे आणि हा मसाला आहे. टमॅटोचं पेस्ट बनवले, दोन तीन चार टमॅटोचं. आणि ही अद्रक लसूण आपली ही गेली होती ना, काळी मिरी वगैरे सगळे टाकून असे कुटून घेतलेले आहेत, कारण ही गेलं होतं, लाईट गेली होती, सॉरी. खूप मोठी कढाई घेतलेली आहे, ठीक आहे, बनवायला मी भाजी.